विदर्भात 19 ते 21 मार्च दरम्यान अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. अनेक ठिकाणी पारा 40 डिग्रीच्या घरात पोहोचलाय. उद्यापासून मात्र तापमानात घट होणार आहे. अमरावतीसह आता विदर्भात देखील तापमानाचा पारा वाढता पाहायला मिळतोय. त्यामुळे अमरावती शहरात रस्ते निर्मनुष्य झाले. यावर्षी सर्वात जास्त फेब्रुवारी महिन्यापासूनच अमरावतीसह विदर्भात पारा उच्चांक गाठतोय. मात्र उद्यापासून अमरावती जिल्ह्यासह विदर्भात तापमानात घट होणार आहे. विदर्भात 19 ते 21 मार्च दरम्यान अवकाळी पावसाचा इशारा हा देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा उन्हाळी पिकं धोक्यात आली आहेत.
गेल्या 4-5 दिवसापासून विदर्भात राजस्थान आणि गुजरातहून येत असलेल्या उष्ण वाऱ्याच्या प्रभावामुळे दिवसाचे तापमान वाढलेले होते आणि उष्णतेचा पारा हा 40 डिग्री पार गेलेला होता. त्यामुळे ज्या बागेत संत्र्याचे फळं वगैरे आहे त्यांना नुकसान झालेले होते. परंतु आता चक्राकार वाऱ्याच्या प्रभावामुळे विदर्भात राजस्थानकडून थंड वारे येत असून त्यामुळे तापमानात घट झालेली असून पुढील 4-5 दिवस विदर्भात तापमान 40 डिग्रीच्या खाली राहण्याची शक्यता असून उष्णतेची लाट येण्याची शक्यता नाही.
त्यामुळे आता अमरावतीसह विदर्भात पावसाचा इशारा हा देण्यात आला. 19 ते 21 मार्च दरम्यान पावसाचा इशारा देण्यात आलाय.